हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आजचं हे लेक्चर आपलं चौदावं लेक्चर असणार आहे, ज्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीसमधले महत्त्वाचे Oneliner आपण पाहणार आहोत. ओके, तर आजचं पहिलं वन Oneliner आहे, पहिला two plus two Bharat Britain पर परराष्ट्र आणि संरक्षण चर्चांचं आयोजन करण्यात आलं. ते कुठं करण्यात आलं? तर ते नवी दिल्ली इथं करण्यात आलं. ओके, आता जे काही टू प्लस टू परिसंवाद आहे किंवा चर्चा आहे तर ते भरपूर देशांसोबत आपलं चालू आहे. ब्राझीलसोबत चालू आहे, यू एस एसोबत चालू आहे, ओके, इतरही देशांसोबत चालू आहे. तर पहिल्या भारत आणि ब्रिटन परराष्ट्र संरक्षण जे काही आहे, ब्रिटन आणि भारत आणि ब्रिटनचं परराष्ट्र आणि संरक्षण याबाबतचं जे काही चर्चेचं आयोजन करण्यात आलं तर ते कुठं? नवी दिल्ली आलं. टू प्लस टू म्हणजे काय? भारताचे परराष्ट्र आणि संरक्षण मंत्री किंवा परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री हे भारताचे दोन मंत्री, ब्रिटनचे तसेही तसेच परराष्ट्र आणि संरक्षण मंत्री या चौघांमध्ये चर्चा केली जाते आणि मग महत्त्वाचे जे काही विषय असणार आहे दोन्ही देशांमधले तर त्यावरती चर्चा होणार असते. ओके, त्याला टू प्लस टू म्हणतात. भारत ब्रिटन परराष्ट्र चर्चा आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले. आपलं यू एस एसोबत चालू आहे आणि इतर अनेक देशांसोबत आपलं टू प्लस टू चर्चा संवाद चालू चालू आहे. ओके, पुढचा Oneliner आहे, जागतिक आरोग्य शिखर परिषद दोन हजार तेवीसचं आयोजन कुठं करण्यात आलं? ते बर्लिन इथं करण्यात आलं, तर पंधरा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसमधलं. ओके, दोन हजार तेवीसची परिषद आहे, बर्लिन, जर्मनी. पुढचा Oneliner आहे, जिनिव्हा येथील संयुक्त राष्ट्रसंघाच्या कार्यालयात भारताचे स्थायी प्रतिनिधी कोणाला किंवा कोणाची नियुक्ती झाली? अरिंदम बागची. ओके, जिनिव्हा येथील संयुक्त राष्ट्रसंघाच्या कार्यालयात भारताचे स्थायी प्रतिनिधी अरिंदम बागची यांची नियुक्ती झालेली आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, प्रथमच बिमस्टेक सरचिटणीसपदी भारतीयाची नियुक्ती करण्यात आली. त्यांचं नाव काय आहे? इंद्रमणी पांडे. ओके, जे काही बिमस्टेक संघटना आहे तर त्याच्या सरचिटणीसपदी भारतीयाची नियुक्ती करण्यात आली, इंद्रमणी पांडे. पहिल्यांदाच झाली अशी नियुक्ती सरचिटणीसपदी, इंद्रमणी पांडे हे नाव आहे. ओके, हे महत्त्वाचं आहे. पुढचं Oneliner आहे, दक्षिण पूर्व आशियासाठी डब्ल्यू एच ओच्या प्रादेशिक संचालकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सायमा वाजेद बांगलादेशच्या आहेत त्या. दक्षिण पूर्व आशियासाठी म्हणजे काय दक्षिण आणि पूर्व आशिया आहे त्यासाठी डब्ल्यू एच ओचे काही प्रादेशिक संचालक आहेत त्यांच्यापदी त्या संचालकपदी नियुक्ती झालेली आहे सायमा वाजेद, बांगलादेश. नंतर पुढचा Oneliner आहे, ग्लोबल लिटरेचर फेस्टिवलचं आयोजन कुठं करण्यात आले? तर ते नोएडा येथं. ओके, ग्लोबल आहे त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. ग्लोबल लिटरेचर फेस्टिवलचं आयोजन नोएडा येथं. पुढचा Oneliner आहे, आशियाई आशियान व पूर्व आशियाच्या राजदूतांची जी प्रादेशिक परिषद भरली ती कुठं? सिंगापूर येथे. आशियाईन आणि जे काही पूर्व आशियाचे जे काही हे आहेत राजदूत आहेत त्यांची प्रादेशिक परिषद सिंगापूर येथे भरलेली आहे. <clears throat> नंतर पुढचा Oneliner, भारत व मध्य आशियाई देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची परिषद कुठं झाली? तर ती अस्ताना, कझाकिस्तान. ओके, भारत आणि मध्य आशियाई देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे काही नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहे. ओके, तर त्यां त्यांची जी काही परिषद आहे तर ती कुठं भरली? अस्ताना, कझाकिस्तान. नंतर पुढचं Oneliner आहे, ईशान्य भारतीय महोत्सव तिसरी आवृत्ती आयोजन कुठं करण्यात आले? व्हिएतनाम येथे. ओके, ईशान्य भारतीय महोत्सवाचं तिसऱ्या तिसऱ्या आवृत्तीचं आयोजन व्हिएतनाम येथे करण्यात आले. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, जगातील पहिली ए आय सुरक्षा शिखर परिषद ब्लेचली पार्क बकिम बकिमशायर जे आहे ब्रिटनमधलं, तर तिथं बकिंगहमशायर जे आहे ब्रिटनमधलं तिथं आयोजित करण्यात आले. जगातील पहिली ए आय सुरक्षा शिखर परिषद, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुरक्षा शिखर परिषद ब्लेचली पार्क बकिंगहमशायर ब्रिटन इथं ती आयोजित करण्यात आलेली होती. ओके, ए आयच्या बाबतीतलं खूप महत्त्वाचं आहे. ए आय शहर कोणतं आहे, डेडिकेटेड ए आय शहर कोणतं आहे किंवा कोणत्या राज्याने ते हे केलेलं आहे, त्या संदर्भातले आपल्याला बऱ्यापैकी प्रश्न विचारण्यात येणार आहे, कारण सध्या चर्चेचा मुद्दा आहे. ओके, नंतर पुढचा वनलाईन आहे, भटक्या श्वानांची नसबंदी करणारी ज करणारा जगातला पहिला देश कोणता आहे? तर तो आहे भूतान. ओके, म्हणजे काय भटके श्वान आहेत, ओके, तर त्यांची नसबंदी करणारा जगातला पहिला देश कोणता आहे? तर तो आहे भूतान. नंतर पुढचं वनलाईन आहे, आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीशांची जी काही परिषद होती ती कुठं भरली होती? लखनौ इथं. म्हणजे जसं आपलं सी जे आय असतात किंवा सरन्यायाधीश असतात, तसेच इतर देशांच्या सरन्यायाधीशांची सगळे या सरन्यायाधीशांची परिस्थिती परिषद भरली होती लखनौ येथे. एकसष्ट देशांचे सरन्यायाधीश उपस्थित राहिलेले होते. आता किती देशांचे राहिले होते असं काय आपल्याला विचारलं जाणार नाही, परंतु एक एकसष्ट देशांचे जे काही सर्वोच्च न्यायालय किंवा जे काही त्यांचे फेडरल कोर्ट असतील त्यांचे मुख्य न्यायाधीश उपस्थित राहिलेले होते लखनौ इथं. आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीश परिषद लखनौ हे महत्त्वाचं आहे. पॉलिटिक्स अँगलसुद्धा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वन लाईन आहे, राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद कुठं भरली? तर ते डेन्मार्क इथं. जे काही राष्ट्रीय नॅ नॅशनल ह्युमन राईट कमिशन आपण म्हणतो, तर राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद डेन्मार्क इथं भरली आणि आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीश परिषद मात्र कुठं भरली? लखनौ इथं भरली. ओके, हे दोन्ही मुद्दे लक महत्त्वाचे आहेत, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ओके, नंतर पुढचं वन लाईनर आहे, इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल इंजिनियर या ब्रिटिश संस्थेच्या निवड झालेल्या पहिल्या भारतीय वंशाच्या महिला कोणत्या आहेत? तर त्या आहेत Anusha Shah. Okay, institute institute of civil engineer या ब्रिटिश संस्थेच्या निवड झालेल्या पहिल्या भारतीय वंशाच्या महिला आहेत अनुषा शहा. नंतर पुढचा वन लाईन आहे, हवामान बदल आणि मत्स्य व्यवसायाशी संबंधित आंतरराष्ट्रीय परिषद कुठं झाली? तर ती महाबलीपुरम तमिळनाडू येथे. ओके, हवामान बदल आणि मत्स्य व्यवसायाशी संबंधित आंतरराष्ट्रीय परिषद महाबलीपुरम तमिळनाडू येथे ती झालेली आहे. नंतर राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पाशा पटेल यांची नियुक्ती करण्यात आली. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ॲग्रीच्या अँगलने सुद्धा विचारलं जाऊ शकतं आणि सध्याचे काही कांदा निर्यात असेल किंवा दूध भाव असेल यासाठी चालणारी आंदोलनं वगैरे जे काही गोष्टी असतील त्या अनुषंगाने आपल्याला विचारलं जाऊ शकतं की राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती पाशा पटेल. अगोदरसुद्धा तेच होते, त्यांचीच पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतर पुढचा वन लाईन आहे, जगातील सर्वात मोठे आणि पहिले मनुष्यनिर्मित बांबूचे जंगल कुठं आहे? तर ते आहे नंदुरबार इथं. म्हणजे जगातलं सर्वात मोठं आणि पहिले मनुष्यनिर्मित बांबूंचे जंगल, म्हणजे त्यांनी जंगल तयार केले, मनुष्यनिर्मित आहे, जगातलं सर्वात मोठं आहे आणि तिथं फक्त बांबूंचेच झाड आहे किंवा ते बांबूंचं जंगल आहे नंदुरबार इथं. हे महत्त्वाचं आहे, आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, कारण जगातलं सर्वात मोठं बांबूंचं जंगल आहे जे की मनुष्यनिर्मित आहे. ओके, नंदुरबार. नंतर भारतातील सर्वात मोठं डायमंड क्लस्टर कुठं? महापे नवी मुंबई. जगातलं भारतातलं सर्वात मोठं डायमंड क्लस्टर महापे नवी मुंबई इथं ते सुरू करण्यात आलेलं आहे. ओके, पुढचा Oneliner आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ अश्वारूढ पुतळ्याचे पुतळ्याचे अनावरण कुठं करण्यात आले? कुपवाडा, जम्मू काश्मीर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे पुतळ्याचे अनावरण कुपवाडा, जम्मू काश्मीर येथे करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे महाराष्ट्राची माहिती देणारे पर्यटक केंद्र व बहुउद्देशीय संकुल उभारणी कुठं करण्यात आली? तर ती मॉरिशस इथं. म्हणजे जे काही महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राबाबतीतले सगळी माहिती देणं, पर्यटक केंद्र सांगणे, ओके, किंवा बहुउद्देशीय संकुलची उभारणी कुठं करण्यात आली? मॉरिशस इथं. म्हणजे जे काही मॉरिशस इथं उभारण्या उभारण्यात आलेलं जे काही संकुल आहे त्यामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीतली बऱ्यापैकी सगळी माहिती तिथं अवेलेबल असेल. पर्यटक केंद्र कोणते असेल किंवा इतर जे काही महाराष्ट्रामध्ये जास्त एफ डी I असेल किंवा इतरच्या काही गोष्टींच्या बाबतीतली बहुउद्देशीय संकुल उभारणी करण्यात आली आहे मॉरिशस इथं. नंतर पोलीस श्वान प्रशिक्षण केंद्राची उभारणी कुठं करण्यात येणार आहे? बारामती इथं. ओके. पुढचा Oneliner आहे पुस्तकांचा बगीचा बगीचा साकारणी एरंडल एरंडोल जळगाव इथं साकारणी करण्यात आली आहे. पुस्तकांचा बगीचा, ओके, पुस्तकांचा बगीचा साकारणी कुठं करण्यात आली? एरंडोल जळगाव. पुढचा Oneliner आहे महाराष्ट्रातील पहिले महिला संचलित पर्यटक निवास कुठं आहे ते? महाराष्ट्रातलं पहिले महिला संचालित पर्यटक निवास कुठं आहे? छत्रपती संभाजीनगर. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण महाराष्ट्रातलं पहिलं आहे जे महिलांद्वारे संचलित पर्यटक निवास आहे. ओके. नंतर पुढचा Oneliner, भारतातील अक्षय ऊर्जा क्षेत्रातील आघाडीची कंपनी कोणती आहे? तर ते आहे अदानी ग्रीन एनर्जी. म्हणजे काही न क्षमणारी किंवा अक्षय ऊर्जा क्षेत्रातील जी काही आघाडीची कंपनी आहे ती अदानी ग्रीन एनर्जी. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके. नंतर पुढचा Oneliner आहे भारताची पहिली आंतरराष्ट्रीय क्रूज लायनर सुरू करण्यात आली, तर ती कुठं सुरू करण्यात आली? कोस्टा सेरेना मुंबई येथे. ओके. भारताची पहिली आंतरराष्ट्रीय क्रूज लायनर सुरू करण्यात आली कोस्टा सेरेना मुंबई येथे. नंतर पुढचं Oneliner आहे सोळा पॉईंट एक दशलक्ष टन माल वाहतूक करणारे भारतातले पहिले बंदर कोणतं आहे? तर ते मुंद्रा गुजरात. ओके. मुंद्रा गुजरात येथून सोळा पॉईंट एक दशलक्ष टन मालाची वाहतूक करण्यात आली आहे आणि ते भारतातलं पहिलं बंदर असणार आहे मुंद्रा गुजरात. नंतर पुढचं Oneliner आहे I R C T सीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती कोणाची करण्यात आली? संजय कुमार जैन. ओके. संजय कुमार जैन यांची I R C T सीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके. ते केटरिंगच्या बाबतीतलं जे काय I R सीचं आहे, म्हणजे इंडियन रेल्वेचं जे आहे केटरिंगच्या बाबतीतलं, तर त्याच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात आली संजय कुमार जैन यांची. नंतर पुढचा Oneliner आहे हरित पर्यटन परिषदेचे आयोजन कुठं करण्यात आलं? तर ते शिलाँग येथे. ओके. हरित पर्यटन परिषदेचे आयोजन शिलाँग. नंतर पुढचा Oneliner आहे प्रत्येक जिल्ह्यात हॉलमार्किंग सेंटर असलेले भारतातलं प्रथम राज्य कोणतं आहे? केरळ. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात हॉलमार्किंग आहे तिथं, तर हॉलमार्किंग सेंटर असलेलं भारतातलं प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते आहे केरळ. म्हणजे केरळमधले जे काही प्रत्येक जिल्हा असतात तिथं हॉलमार्किंग सेंटर आहे प्रत्येक जिल्ह्यात. ओके. या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील सर्वात मोठा लाकडी घाण्यावर आधारित शीततेल प्रक्रिया प्रकल्प कारखाना कुठं सुरू करण्यात येणार आहे किंवा कुठं सुरू होणार आहे? गोंडल राजकोट गुजरात. ओके. गोंडल राजकोट गुजरात इथं भारतातला सर्वात मोठा लाकडी घाण्यावरचा शीत शीततल शीत तेल प्रक्रिया प्रकल्प सुरू होणार आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, कोकण रेल्वेचे नवीन नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? संतोष कुमार झा. आता जे काही आपल्याला इंडियन रेल्वेच्या बाबतीतले नवे अध्यक्ष किंवा बोर्डचे अध्यक्ष वगैरे ते विचारले जातात. कोकण रेल्वेच्या बाबतीत विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत, परंतु जर विचारलं तर संतोष कुमार झा लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील पहिली pull push train Amrit Bharat Express कुठं कुठून कुठं धावली? तर ते आहे मुंबई अहमदाबाद. ओके, आता पुल आणि पुल आणि पुश ट्रेन म्हणजे काय? तर आपले ट्रेन शक्यतो कशी असते, पुल टाईप असते, म्हणजे पुढे इंजिन लावतात आणि मग ते इंजिन मागून ट्रेनला ते ओढत असतं. तर ही जी काही ट्रेन असणार आहे ती पुढून इंजिन असेल आणि मागून सुद्धा इंजिन असू शकतं, म्हणजे पुल आणि पुश. ओके, म्हणजे एक इंजिन पुढं ओढेल आणि मागचं इंजिन ढकलेल, त्याला मागून पुश करेल. त्या अनुषंगाने भारतातील पहिली pull push train Amrit Bharat Express Mumbai आणि अहमदाबाद धावलेली आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, सोळावी कृषी विज्ञान काँग्रेस आयोजित करण्यात आली ती कुठं? कोची येतं. सोळावी कृषी विज्ञान काँग्रेस आयोजित करण्यात आली ती कोची येतं. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, I I T मद्रासचा प्रथम आंतरराष्ट्रीय कॅम्पस कुठं सुरू करण्यात आला आहे? I I T मद्रासचा पहिला आंतरराष्ट्रीय कॅम्पस कुठं? झांझिबार, टांझानिया. तसंच I I T दिल्लीचा कुठं आहे आंतरराष्ट्रीय कॅम्पस? तो आहे Abu Dhabi. Okay, I I T मद्रासचा प्रथम आंतरराष्ट्रीय कॅम्पस आहे झांझिबार, टांझानिया, आणि दुसरा आहे सॉरी I I T दिल्लीचा आंतरराष्ट्रीय कॅम्पस आहे अबुधाबी, यू ए ई. हे दोन्ही लक्षात ठेवायचे तर आपल्याला कोणाचा कुठं कॅम्पस आहे हे महत्त्वाचं आहे. आंतरराष्ट्रीय कॅम्पस कुणी कुठं सुरू केलेला आहे. Okay, I I T Madras Zanzibar, I I T Delhi Abu Dhabi. नंतर पुढचं Oneliner आहे, व्यापारांची व्यापाऱ्यांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी सुरू करण्यात आलेलं योजना कोणती आहे? पी एम किसान भाई. ओके, पी एम किसान भाई, जेणेकरून व्यापाऱ्यांची जी काही व्यापाऱ्यांची जी काही मक्तेदारी आहे किंवा एवढ्याच दामात खरेदी करणं, एवढ्याच भावात खरेदी करणं आणि मग ते व्यापाऱ्यांची संघटना असणे वगैरे. ओके, ती जी मक्तेदारी मोडून काढण्यासाठी योजना सुरू करण्यात आली पी एम किसान भाई. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, रस्ते अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्यांमध्ये जगात भारताचा क्रमांक किती आहे? तर तो पहिला क्रमांक आहे. जे काही रस्त्यावर अपघात वगैरे होतात आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडणं पडतात त्या लोकसंख्येमध्ये जगात भारताचा क्रमांक किती आहे? प्र पहिला आहे. सर्वात जास्त मृत्युमुखी अपघातानंतर पडणारे भारतात व्यक्ती आहेत. ओके, त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, डॉक्टर ऑनलाईन प्लॅटफॉर्म माध्यमातून ग्रामीण भागात सुविधा देणारी डिजिटल डॉक्टर क्लिनिक योजना राबवणारा राज्य कोणतं आहे? तर ते उत्तर प्रदेश आहे. म्हणजे ग्रामीण भागात डिजिटली किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म माध्यमातून सुविधा देणारं डिजिटल डॉक्टर क्लिनिक योजना राबवणारं राज्य कोणतं आहे? ते उत्तर प्रदेश आहे. काही ग्रामीण भागात डॉक्टर किंवा क्लिनिक वगैरे उपस्थित नसतात, अवेलेबल नसतात. ओके, तर त्या अनुषंगाने मग ऑनलाईन प्लॅटफॉर्म माध्यमातून जी काही सेवा आहे डिजिटल डॉक्टर क्लिनिक योजना राबवणारं राज्य आहे उत्तर प्रदेश, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, S C S T O B C आणि E W S economic weaker section विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षा आणि प्रवेश परीक्षांचे प्रशिक्षण देणारी दिल्ली सरकारची योजना कोणती आहे? जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना. ओके, जसं आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये S C, S T, O B C, E W S, okay, Amrut, Sarathi ह्या ज्या काही प्र विविध परि स्पर्धा परीक्षांसाठीच्या हे आहे शिक म्हणजे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहेत. ओके, किंवा प्रवेश परीक्षा म्हणजे कॅट वगैरे असेल, ओके, सी ई टी वगैरे असेल, नीट असेल, यांचं जे काही प्रवेश परीक्षांचे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहे. तसेच S C, S T, O B C आणि डी ई डब्ल्यू एसाठी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एकच स्पर्धा परीक्षा आणि प्रवेश परीक्षांचे प्रशिक्षण देणारी दिल्ली सरकारने योजना सुरू केली. तिचं नाव आहे जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना. ओके, जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना कोणासाठी आहे किंवा कशासाठी जे आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. दिल्ली सरकारची असणारी ही योजना आहे, त्यामध्ये S C, S T, O B C, E W S सगळेच असणार आहे. जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना. नंतर पुढचं ऑनलाईन आहे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचे म्हणजे सी बी एस ई कार्यालय कुठं सुरू करण्यात आले? अबुधाबी येथे, U A E Abu Dhabi. Okay, पुढचा ऑनलाईन आहे हिंदीमध्ये एम बी बी एस सुरू करणारे भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? म्हण ते आहे मध्य प्रदेश. ओके, आणि दुसरं आहे उत्तराखंड. म्हणजे हिंदी या भाषेतून मध एम बी बी एस आपण करू शकतो, तर ते सुरू करणारं भारतातलं पहिलं राज्य आहे मध्य प्रदेश, दुसरं आहे उत्तराखंड. नंतर पुढचं ऑनलाईन आहे गिग कामगारांना किमान वेतन मिळावे यासाठी प्रयत्न करणारं प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते झारखंड आहे. आता हे बघितलं आता गिग गिग कामगार म्हणजे काय, जी आय जी कामगार म्हणजे काय, तर गिग कामगार म्हणजे काय, जे काही ऑनलाईन विक्री वगैरे केले जातं, म्हणजे ॲमेझॉनवर काम करणारे लोक असतील, ओके, ऑनलाईन डिलिव्हरी करणारे लोक असतील, तर त्यांना गिग कामगार म्हटलं जातं, जे की कुठेही रजिस्टर नसतात किंवा कुठेही त्यांची संघटना वगैरे नाही आहे. ओके, तर ऑर्गनाईज सेक्टर वगळता जे काही कामगार असणार त्यांना गिम गिग कामगारांना किमान वेतन मिळावे, हे ठराविक किंवा एवढं वेतन मिळायलाच पाहिजे यासाठी प्रयत्न करणारं प्रथम राज्य आहे झारखंड. नंतर पुढचं म्हणणार आहे I S O प्रमाणपत्र मिळवणारे देशातलं पहिलं महिला पोलीस ठाणं कोणतं आहे? तर ते आहे भोपाळचं. ओके, मध्य प्रदेशमधलं जे काही भोपाळ इथलं हे पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये I S O प्रमाणपत्र मिळवणारं देशातलं पहिलं महिला पोल महिला पोलीस ठाणं आहे. ओके, नंतर पुढचं म्हणणार आहे पंजाबला ड्रग्ज मुक्त करणारी करणारी मोहीम कोणती आहे? Hope initiative campaign. Okay, campaign Hope initiative कॅम्पेनच्या माध्यमातून पंजाबला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी राबवण्यात येणारी मोहीम आहे ही होप इनिशिएटिव्ह कॅम्पेन. नंतर पुढचं म्हणणार आहे advance technologies for monitoring air quality index, म्हणजे जे काही ॲटमान किंवा आत्मान म्हटलं जातं ते केंद्र सुरू करणारं I I T कोणतं आहे? तर ते आहे I I T Kanpur. आत्तापर्यंत याच लेक्चरमध्ये आपण I I T Madras पाहिलं. ओके, नंतर I I T Kanpur पाहिलं. तर तसेच अनुषंगाने आपल्याला I I T आणि कुठं त्यांनी इंटरनॅशनल कॅम्पस सुरू केले वगैरे वगैरे ते लक्षात ठेवायचं आहे. Okay, I I T Kanpur इथं लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचं वन लाईन आहे तलावांचे शहर म्हणून ओळ ओळखले जाणारे व भारतातले पहिले पाणथळ शहर ठरण्याची शक्यता असणारे शहर उदर उदयपूर कुठं आहे? तलावांचं शहर म्हटलं जातं त्याला. तसं भारतातलं पहिलं पाणथळ शहर, ओके, वेटलँड सिटी, भारतातली पहिली वेटलँड सिटी ठरण्याची शक्यता असणारं शहर कोणतं आहे? उदयपूर, राजस्थानमधलं उदयपूर. नंतर पुढचं वन लाईन आहे भारतातील पहिली कार टी सेल जी काही थेरपी आहे थेरपीसाठी सहाय्य करणारा I I T कोणतं आहे? तर I I T Mumbai आहे. ओके, कशासाठी कोणता I I T मदत करते किंवा काय आहे ते आपल्याला महत्त्वाचं आहे. ओके, वर आपण I I T Kanpur पाहिलं, आता I I T Mumbai बघतोय. भारतातली पहिली कार्टी सेल जे काही थेरप थेरप थेरपी आहे त्यासाठी सहाय्य करणार I I T आहे मुंबई. नंतर जगातील पहिली ए I humanoid robot C E O कोण आहे? तर मिका. ओके, पोलंडचे आहे मिका, जगातली पहिली A I humanoid robot C E O. नंतर पुढचं वन लाईन आहे, केरळमधील पहिली थ्री डी प्रिंटर इमारत कुठं आहे? तर ती Amaze Amaze twenty eight sorry केरळमधली पहिली जी काही थ्री डी प्रिंटर इमारत आहे तिचं नाव आहे Amaze twenty eight. Okay, yes, okay. पुढचं वन लाईनर पाहूयात. केरळमधील पहिली थ्री डी प्रिंटर इमारत अमेज ट्वेंटी एट आहे, आपण बघितली. नंतर पुढचं वन लाईनर आहे, भारताची पहिली उपग्रह आधारित गिगाबाईट ब्रॉडबँड सेवा कोणती आहे? तर ती जी आहे जिओ स्पेस फायबर. ओके, भारताची पहिली उपग्रह आधारित उपग्रह आधारित आहे गिगाबाईट ब्रॉडबँड सेवा जिओ जिओ स्पेस फायबर. नंतर जगातील सर्वात उंच अणुसंशोधन अणुभट्टी कुठं आहे? एल अल्टो, बोलिव्हिया. म्हणजे जगातील सर्वात उंच असणारी ती अणुसंशोधन अणुभट्टी आहे एल अल्टो. ओके, बोलिव्हिया. आता हे जे काही विचारलं जाईल हे जी एस फोरमध्ये विचारलं जाईल आपल्याला, सायन्स अँड टेक्नॉलॉजी जो काय जी एस फोर आहे त्यामध्ये हे विचारलं जाऊ शकतं राज्यसेवा मेन्ससाठी. ओके, प्रिलिम्सला हे विचारण्याचे चान्सेस जरासे कमी आहेत. नंतर पुढचा वन लाईन आहे, भारताच्या संरक्षण प्रकल्पात शंभर टक्के एफ डी आय करणारी प्रथम विदेशी कंपनी कोणती आहे? साब स्वीडन. ओके, जे काही भारताचं संरक्षण आहे, भारताचं संरक्षण प्रकल्पाच्या बाबतीतले जे काही एफ डी आय वगैरे आहे तर ते शंभर टक्के एफ डी आय करणारी प्रथम विदेशी कंपनी आहे साब स्वीडन. यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरासे कमी आहेत. पुढचा वन लाईन आहे, भारतीय हवाई दलाच्या परेडचे नेतृत्व करणाऱ्या प्रथम महिला अधिकारी कोण आहेत? भारताचे जे काही हवाई दल आहे त्याचे परेडचं नेतृत्व करणाऱ्या प्रथम महिला अधिकारी कोण आहेत? Group captain Shaliza Dhami. Okay, group group captain Shaliza Dhami यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण त्यांनी भारतीय हवाई भारतीय हवाई दलाचं प्रथम परेडचं नेतृत्व केलेलं आहे. पुढचा वन लाईन आहे, मानवनिर्मित सर्वात वेगवान वस्तू कोणती आहे? तर ती पार्कर सोलर प्रोब. ओके, सर्वात वेगवान वस्तू निसर्गनिर्मित आहेत. ओके, म्हणजे लाईट असेल. ओके, तर तशाच पद्धतीची मानवनिर्मित सर्वात वेगवान वस्तू कोणती? तर ती आहे प्रा Parker solar probe. Parker solar probe मानवनिर्मित सर्वात वेगवान वस्तू आहे. ओके, पुढचा वन लाईनर आहे, देशा वाफेच्या इंजिनातून डिझेल इंजिनात रूपांतर होणारी पहिली युद्धनौका कोणती आहे? म्हणजे अगोदर वाफेचं इंजिन होतं, नंतर तिचंच रूपांतर आता डिझेल इंजिनमध्ये करण्यात आले. तर अशी रूपांतरित होणारी पहिली युद्धनौका कोणती आहे? तर ती आहे I N S Vyas. Okay, I N S Vyas ही अगोदर वाफेचं इंजिन होतं हिला I N S व्यासला, आणि नंतर मग आता तिचं रूपांतर डिझेल इंजिनमध्ये करण्यात आलेलं आहे. ओके, तर ही पहिली आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला की डिझेलमधून ती सॉरी वाफेच्या इंजिनातून ती डिझेल इंजिनमध्ये कन्वर्ट झालेली आहे I N S Vyas. Okay, युद्धनौका. पुढचं वन लाईन आहे, देशातील सर्वात उंच राष्ट्रध्वज कुठं आहे? तो अटारी बॉर्डर पंजाब इथं आहे. अटारी बॉर्डर पंजाब इथं देशातील सर्वात उंच राष्ट्रध्वज. पुढचं वन लाईन आहे, United Nations World Tourism Organization जे आहे त्याचं सर्वोत्तम पर्यटन गाव कोणतं आहे? तर ते आहे धोर्डो गुजरात. ओके, धोर्डो गुजरात हे सर्वोत्तम पर्यटन पर्यटन गाव आहे युनायटेड नेशन्स वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनद्वारे डिक्लेअर केलेलं धोर्डो गुजरात, लक्षात ठेवायचे. नंतर पुढचा Oneliner आहे, इस्रो प्रमुख एस सोमनाथ यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? निलावू कुडीचा सिंहगल. ओके, निलावू कुडीचा सिंहगल हे इस्रो प्रमुख एस सोमनाथ यांचे आत्मचरित्र आहे. आपल्याला आत्मचरित्र किंवा पुस्तक आणि त्याचे लेखक किंवा कोणाचं आत्मचरित्र आहे यांच्यासाठी जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारला जातो. त्या अनुषंगाने सुद्धा यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. निलावू कुडीचा सिंहगल हे आत्मचरित्र कोणाचं आहे? इस्रोचे जे काही प्रमुख आहेत एस सोमनाथ यांचे आहेत. ओके, चांद्रयान असेल, आदित्य एल वन मिशन असेल. ओके, या अनुषंगाने एस सोमनाथ हे चर्चेत आहेत, ते दहावे इस्रोचे प्रमुख आहेत. तर त्या अनुषंगाने मग त्यांचं आत्मचरित्र आपल्याला विचारलं जाऊ शकतं, निलावू कुडीचा सिंहगल. ओके, तर इथंच आपण थांबूयात. नेक्स्ट लेक्चरमध्ये इथून पुढचे Oneliner आपण कव्हर करूयात. Okay, thank you.